शिवसेना.
कोणतं गाव?
बीड जिल्हा.
आमच्या महाराजांना तिकीट मिळणार का? धरा की, विचारा त्यांना.
नाही, आता तुम्ही बोलले पाहिजे.
आम सातारच्या राजांना तिकीट मिळेल का? हा,
रोडामध्ये मस्त गरम होतं ना.
जरा
कोणत्या पक्षात उभा राहिलेले बीजेपी?
भाजप.
कोणचे महाराज?
त्यांचं हो खासदार खासदारकीचं तिकीट मिळेल का भाजपमधून?
उदयन महाराज, उदयन महाराज.
आपले उदयराजे भोसले.
हा,
मोदी मोदी तिकीट देतील का विचारा की त्यांना.
शंभर टक्के त्यांचा सातारा आहे.
हम्म पण देतील का विचारा, हो म्हणतोय का?
होणार होणार, काही चिंता करू नका.
हम्म
बीजेपी म्हणल्यावर ते पक्ष येणारच.
काय व्हिडिओ काढताय का काय?
पक्ष येणार पण.
खासदार केला उभा राहिलेले साहेब, विजय होणार आहे त्यांचा.
हो.
आमच्या राजेंना तिकीट मिळेल का रे?
राजांना शंभर टक्के. हे नंदी आपले उदयराजे भोसले साहेब आहे, त्यांना तिकीट भेटन का?
हम्म
भेटन का?
हो.
उभा राहतेन का?
हा हा विजय होणार का?
खासदारकीला उभा होणार का? विजय होणार का त्यांचा?
हा,
निवडून येणार का? शंभर टक्के होणार,
ओके
बस.
होणार आहे म्हणतो.
Okay okay.